इथं बस.
स्वतःहून
छान बनवलं की.
त्यांना स्वतः मळला, पप्पा बसले होते जवळ त्याच्या, आहे की नाही श्री?
हे श्री कोण बनवले सांग की.
स्वतः वळले सुद्धा, मी फक्त तळले आणि पाक तयार केले.
छान बनवले.
खावा बघा कसे झालेत ते.
बघा आमच्या बाळानं आज लय मोठी कमाल केली आहे. काय केलं रे श्री सांग?
गुलाबजामुन. तर पप्पांनी ड्रेस घेतले आणि मग पप्पांना हा राशन आणलं.
नाही नाही, राशन आणलं होतं.
मग त्या दुसऱ्या काकांनी आहे ना, म्हणजे ज्यांनी राशन दिलं त्यांनी एक बॉक्स दिला.
हा,
मग हा गिफ्टचा होता.
कसलाचा होता बॉक्स?
मग पप्पांना पण माहित नव्हतं काय दिलंय. आणि मग मी पप्पांनी म्हणलं खोलून बघ, तर मी खोललं तर मला गुलाबजामुनचा बॉक्स दिसला. मग मी गपचूप काढलं आणि करायला सुरू केलं.
हा, डायरेक्ट त्यानं ते प्रीमिक्स वरती सगळी माहिती वाचली.
ते मला सगळं.
हा.
आणि मग परत मुरायला ठेवलं, ट्युशनला गेलो आणि मग आता आलो आणि आता बनवायला सुरू केलं.
बघा अक्षरशः ना हे सगळं पीठ त्यानंच मळलेलं आहे. आणि आता बघा बघा हे थोडस हे आहे, परंतु किती आवडीने केलंय बघा ना हे स्वतः स्वतः आहे ना ग?
हो, मलाच विश्वास बसला.
जामून बघा, श्रीच्या हातचे जामून खाणार आहे मी आता.
तर हे श्रीने बनवलेले छान असे जामून आहेत. तर मी ना हे मावशींना देते टेस्ट करायला. त्यांचे भांडे पण आता क्लीन करून झालेत बऱ्यापैकी.
मला पण दे.
तुम्हाला पण हवं मावशी?
हा, आमच्या पोराने बनवले बरं का,
होय,
हे श्रीनं बनवले हो.
श्रीने बनवले.
श्रीने बनवले
<laughs> हो.
बसा तिथं आणि खावा. इथं
छान बनवले.
<laughs> इथं श्रीनं काल आहे ना पीठ तिमला स्वतः
बसा, इथं बसा. मला खायच्यात म्हणायला. इथं बस.
<laughs> स्वतःहून.
छान बनवले की.
त्यांना स्वतः मळला, पप्पा बसले होते जवळ त्याच्या, आहे की नाही श्री?
हे श्री कोण बनवले सांग की.
स्वतः वळले सुद्धा, मी फक्त तळले आणि पाक तयार केले.
हा.
छान बनवले.
खावा बघा कसे झालेत ते. तुम्हाला याच्यात देऊ?
मला पण दे.
श्रीने बनवले होय, छान बनवले.
होय.
उगं बसला ते आम्हाला राशन आणलं ना काल ते, मग ते 2000च्या
हम्म.
श्री मावशींना स्पून आणून दे.
खरेदीवर एक गिफ्ट दिलं. गिफ्ट मध्ये ते हे निघालं, त्याचं ते पॉकेट प्रीमिक्स मिळालं.
हम्म.
स्पून दे काटा म्हणजे मावशींना दे.
नको बाळा तुमच्या.
नको का? बरं असू दे. हे घ्या, तुम्हाला पाक टाकू असंच.
नको राहू दे, तसंच दे, तसंच दे. राहू दे, खातो पण काय घेतले.
जेवण वगैरे आटोपले आमची आणि मावशींना श्रीनी केलेले जामून खरंच खूप आवडले. त्यानंतर मग आता मी विचार केलेला की इथलं आवरून ठेवले, आता परत आल्यानंतर इथली क्लिनिंग करते. पण मग श्रीतला काय मूड झालेला काय माहीत, त्यांनी तो जो मॉब आहे तो घेतला आणि छानपैकी इथं म्हटलं की मी 2 मिनटात इथली फरशी क्लीन करतो. आणि हे खरंच खूप इझी झालं आहे माझ्या आयुष्यात आल्यापासून, कारण मी करूच शकते, पण इवन स्त्री किंवा कुणीही सहज हे हाताळू शकतं. आणि हे अगारोचं आहे, मला बऱ्याचदा याविषयी विचारलं आणि खूप साऱ्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर आता इथं श्री क्लिनिंग करतोय आणि माझं एक काम आता झालेलं आहे, म्हणजे अगदी चुटकीसरशी त्याने सगळी फरशी स्वच्छ केली आणि प्रसन्न वाटतं बघा, अशी सगळी कामं व्यवस्थित झाली ना की त्यानंतर मग आपल्याला सुद्धा वाटतं की चला आणखी जाऊन फरशी क्लीन करायचे, हे टेन्शन मिटलं. pregnecy पासून स्त्रीमध्ये ना खूप बदल झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी तो अगदी स्वतःहून करत असतो. तसं म्हणजे जर माझा चेहरा सुकलेला वगैरे वाटला तर राहू दे मी करतो म्हणून, आणि जे त्याला शक्य होतं ते त्या परीनं तो माझी मदत करत असतो. तू का करायलास रे?
तू प्रेग्नेंट आहेस ना? तर हे बघा, ह्याच्यात मी धान्य टाकणार आणि मग चिमण्या खाणार आणि बाहेर येऊन जर बोर होईल तर याच्यावर बसणार, याच्यावर खेळणार आणि हे त्यांचं घर असं.
छोटा बाळ आहे ना. टाकीवर
किती होतं?
64 64 बदल.
मग पायऱ्या व्यवस्थित चला, खाली बोलू.
हो चला आता झाले आपलं इथलं चेकअप, आता सोनोग्राफी करायची.
तपासणी वगैरे. चल.
किती सोनोग्राफी आता
चला आता निघूया आपण सोनोग्राफी सेंटर.
डॉक्टर आहे हा आपल्या हे आहेत ना सबस्क्रायबर आहेत ते व्हिडिओ.
हा सबस्क्रायबर आहेत. <laughs>
चेहरा किती हो दिसलं मला, दिसलं दिसलं मला दिसलं वासी.
हा नाक दिसलं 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 नाक.
हा
पाय
बघू
तो बेबीचं बघ पाय श्री.
तो तुम्हाला काय नीट दिसत क्लिअर. ओ पाठ
हा
मनका बघ.
माझ्यासारखीच आहे का नाही? बघ असं हात करते.
नाक का?
चेहरा किती
हा नाक.
हा नाक दिसलं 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 नाक दिसलं.
हो दिसलं मला, दिसलं दिसलं मला, माझ्यासारखंच आहे.
हो. हात हात वर्ष हँड
हा हा
कुठं आहेत कुठं आहेत कुठं
ते बघ हात श्री असे मुठी धरलेले आहेत बघ ते.
कुठं?
किती क्लिअर ओळखू येते रे ते.
ते काय हात वरती आहेत ना.
हम्म. हा नाक ओळखू येऊ लागले वर्षाचे है ना.
मला मला किती नकताय
तो boot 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 okay hand hand.
बोट.
हो.
नेक्स्ट मंथ तुझ्यासोबत दंगा करायला असणार. चला, सोनोग्राफी झाली, आता निघूया आपण परत दाखवायला रिपोर्ट.
चला, आता झाली आपली colour doplor sonoghaphy. ताई पुन्हा मला हाय करत होत्या, ह्यांनीच पाहिलं.
<laughs> तर सोनोग्राफीला जिथं आलो ना, तिथं समोरच्या फ्रंट मध्ये आहे ना एक ताई उभ्या होत्या, असं स्माइल देत होत्या आणि त्यांनी ओळखलं वर्षाला, तर हाय करत होत्या है ना.
होय, कलर डॉपलर होती आज.
महत्वाची तपासणी होती.
अजून ग्रोथ स्कॅन वगैरे आहे. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये परत गेलो रिपोर्ट्स दाखवण्यासाठी, पण डॉक्टर नव्हते तेव्हा, त्यामुळे मग आलोत वापस. आणि थोडासा वेळ आणखी शिल्लक होता, तर आमचं house hunting चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, कारण सध्या जिथं आम्ही राहतोय तिथं खूप साऱ्या अडचणी आहेत आणि पुढे जाऊन खूप जास्त अवघड होऊ शकतं जेव्हा हे बंदोबस्ताला वगैरे जातात त्यावेळी. त्यामुळे मग थोडा वेळ होता तर आलेलो आम्ही एक घर बघण्यासाठी. एंट्रन्स तर खूप सुंदर होता याचा, पण आतमध्ये रूम मात्र जराशा छोट्या वाटत होत्या.
हे आहे जरा मोठे नाही का? नाही तर ते आहेत ना आपल्या एकदम ओल्ड फॅशन, त्याला जास्त खर्च नाही बरं का.
ओल्ड फॅशन.
ठीक आहे.
ते भारी वाटलं ते मला.
लय लय भारी.
आता सध्या आपण जिथे राहतोय तिथे विंडोचं तुम्हाला माहिती आहे किंवा व्हेंटिलेशनचा इश्यू, तर तसं होऊ नये असं वाटत होतं आणि सेम इथं तीच कंडिशन होती की विंडो नव्हतीच किचनला. पण हां, जे बेडरूम आहे त्याला छान मोठी अशी बाल्कनी पण आहे, शिवाय व्हेंटिलेशन प्रॉपर होतं आहे.
हे मस्त आहे एवढा भाग हा. काय म्हणते?
आपण त्या पलीकडच्या बाजूला खालच्या सेकंड फ्लोअर
हा, सेकंडलाच विशेष म्हणजे.
कुंड्या ठेवायच्या, छोटासा आपला झोपाळा झाला.
हो.
किती थोडी झाली.
पण लोकेशन कसं वाटतं इथं? हवा येते बरोबर आहे का नाही? छान आहे.
ॲक्च्युली शूट घेताना पहिल्यांदा असं यांच्याकडनं झालं की त्यांनी सगळ्या फाईल्स ह्या अशाच घेतल्यात. एरवी आपण वेगळं शूट घेतो, तुम्ही ते नोटीस केलंच असेल. सो म्हटलं आता आहे तसं आपण शेअर करू.
चांगलं आहे, मस्त आहे, पॉश आहे एकदम. नवीन असल्यामुळे आहे ना जरा बरं आहे. व्हेंटिलेशन प्रॉपर आहे बरं का पण, आहे का नाही?
यांना हे बऱ्यापैकी आवडलं, पण मला तितकं जास्त नाही भावलं. सो मी म्हटलं अजून एक बघूया. आता दुसरं पाहायला आलो आहे. तर या इथं हा जो दिसतोय तो हॉल आहे आणि थोडंसं यांनी कलर कॉम्बिनेशन वगैरे बरं ठेवलं आहे त्यातल्या त्यात अगोदरच्या हॉलच्या तुलनेत. पण हे 1 BHK आहे. आपण अगोदर पाहिलं तर 2 BHK होतं आणि इथं किचन खूप कंजेस्टेड आहे आणि त्याच्या खाली ट्रॉल्या अजिबात नाही आहेत. इकडे वॉश बेसिन आणि टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे. शिवाय थोडंसं मला इथलं 1 BHK असूनसुद्धा काही गोष्टी नीटनेटक्या वाटल्या, पण इथं जर किचन ट्रॉल्या असत्या तर लगेचच मी हो म्हणून टाकलं असतं. पण सामान भरपूर आहे तुम्हाला तर माहिती आहे, आणि कोलॅबरेशन आणि बाकी बऱ्याच गोष्टी असतात, तर ते ठेवायचं कुठे असा सुद्धा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे 2 BHK असेल तर एक रूममध्ये आपण बाकी जे काही एक्स्ट्राचं PRसाठी आलेले प्रमोशनसाठीच्या गोष्टी असतात त्या ठेवायला होतात. आता इथं 2 BHK नाही आहे त्यामुळे मग. आणि हां, इथली बाल्कनी मात्र छान होती अगोदरच्या तुलनेत. जसं मी सांगितलं मला हे ओव्हरऑलच आवडलं, पण प्रॉब्लेम असा व्हायला लागला की काही गोष्टी तिथे नव्हत्या. म्हणजे जसं की ॲटलिस्ट किचन ट्रॉल्या तरी असायला हव्यात, वरती कंपार्टमेंट ह्या त्या गोष्टी तर नव्हत्याच, पण खाली किचन ट्रॉल्यासुद्धा नव्हत्या.
या ताई.
भेंडी काय नाही?
भेंडी आहे की, भेंडी आहे. देऊ का ते पावशेर? कवळ्या पापडे एक सुद्धा खिडकी नाही उरकून बघ.
नाही नाही, नको नको नको.
20ला पाव घ्या. काढा.
थोडं तात्पुरतं घे, उद्या पुरतं.
हेच घेऊया मग, जर व्यवस्थित लावलं तर, कारण
चालतंय. ते 25ला, 25ला पावशेर.
30 रुपयांनी देणार दीदी, 30. नाही नाही, 110 रुपये खरेदी आहे.
आणि दोडका कसा लावला दोडका?
30 आहे तो 25 देतो तुम्हाला.
सगळ्या भाज्या एवढ्या
दर वाढल्यात.
हा, कारली दाजी 15 10 25, 25 10 35.
ककडी घ्यायची? ककडी. हे श्री.
सगळं आणलं का? पाणी बॉटल काकांना ठेवली का ड्रायव्हर काकांनी? आज 2 स्पून दिलेत ड्रायव्हर काकांनी.
होय, कस काय?
गाडीमध्ये विसरलेले, पडलेले.
चांगलं आहे की.
त्यानंतर आम्ही तिघं आलोत घरी. येतेच श्रीला ट्युशनवरनं घेऊन आलोत आणि इथं मी आल्याबरोबर मग हातपाय तोंड धुतलं आणि स्वयंपाकाला लागले. एक टोमॅटो, 2 वांगे छानपैकी उकडवून घेतले तेलामध्ये, थोडंसं नाही का आपण वाफवून घेतो तसं. आणि म्हटलं वांग्याचं भरीत करूया. आता हे छानपैकी याचं साल्टं सोलण्या अगोदर एक गोष्ट करायची. अगोदर पण मी काप घातलेले होते, कारण किडके आहेत की नाही वांगे, कसे काय, मध्ये आळी असू शकते, कीड असू शकते, त्यामुळे कट केलेलेच होते. पण परत व्यवस्थित आणखी काप घातले आणि व्यवस्थित पाहिलं की मध्ये काही आहे का अजून एकदा. आणि इथे कांदा कट करून घेतला आहे, थोडीशी हिरवी मिरची, लसूणसुद्धा घेतलेला आहे. तर आता थोड्या वेगळ्या पद्धतीने आज वांग्याचं भरीत बनवते. या इथं कढईमध्ये तेल टाकलं, तेल छान तापतंय तोपर्यंत इकडे आता हे वांगं वगैरे आहे ना ते असं थोडंसं मॅश करून घ्यायचं. माझ्याकडे मॅशर नाही आहे, त्यामुळे मग मी आपला खलबत्ता असतो ना तर त्याच्यातलाच ते यूज करते. टोमॅटोचं सुद्धा पूर्ण असं प्युरी झाल्यासारखं आपल्याला ते थोडंसं छान रगडून घ्यायचे. आणि मेन म्हणजे ना तोपर्यंत इकडे कडक तेल पण तापतं, म्हणजे फोडणी छान बसते. आता याच्यामध्ये जिरं टाकलं आहे, जिरं तडतडलं की लसूण, त्यानंतर त्याच्यामध्येच हिरवी मिरची थोडीशी आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. आणि याच्यामध्येच कांदा जास्त आपल्याला भाजून नाही घ्यायचा आहे, अगदी ओबडधोबड थोडा कच्चा असाच राहायला हवा, कारण भरितामध्ये तो दाताखाली असा कच्चा कांदा लागला की भारी टेस्ट लागते. आता याच्यामध्ये वांगं, त्यासोबत टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकते. आणि प्रत्येकीची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते, तुमची मला मेथड नक्की सांगा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, तुम्हाला आवडत असेल तर धनेपूडसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि आम्ही जेव्हा दौंडला राहायचो ना, तर तिथं सिद्धटेकला जेव्हा आम्ही दर्शनाला जायचो विकेंडला वगैरे, तर त्यावेळी तिथं हे खाल्लेलं मी भरीत आहे आणि मला ते आठवलं, म्हटलं आज करूच आपण. आणि याच्यामध्ये फक्त माझं ॲडिशनल म्हटलं तर येसूर टाकलं आहे मी तिखटासाठी. तुम्ही लाल तिखट पण घालू शकता आणि हिरवी मिरची घातल्यामुळे थोडंसंच टाकायचं, मीठ चवीनुसार. आणि त्यासोबत आता परत हे झाकून ठेवलं. आणि आज भरितासोबत भाकऱ्या टाकलेल्या आहेत लिटरली, कारण भरीत भाकरी भारी बेत होतो. तर इकडे माझा स्वयंपाक झाला, तेवढ्यात हे पण आलेले आहेत.
एवढ्या पावसात भिजलाव का?
हम्म. हो, तुला काय आणलं?
हा, काय ते डार्क चॉकलेट?
हो.
कसं असते?
कमेंट आल्या होत्या चांगला असते म्हणून ते कधी जर का.
50% डार्क.
हो.
या अगोदर आतमध्ये काय फ्रुट्स
हो, हे फळ आणले जरा.
कोणतं आणले यावेळेस?
थोडं आता पायनॅपल आणले. मॅडमने त्या दिवशी म्हटलं नाही का कुठलंही चालतंय फळाला, असं काही अडचण नाही, त्यामुळं मग आणले ते.
प्रामाणिकपणे सांगायचं तर पहिल्यांदा डार्क चॉकलेट यांनी आणले आणि आम्हीसुद्धा ते पहिल्यांदाच खाणार आहोत तिघंही.
ते तुला आहे का मला आहे?
तुला.
आपल्या दोघांना आहे, पप्पांना पण आहे.
ह्याची ओपनिंग कसली असते सांगू? हे असं नसते ओपन करायचं, या वगैरे
आम्ही खातो तुझ्या नावावर.
बघू दे.
दाबायचं असते.
बापरे, असं असतंय का?
सो आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला सांगा, मला होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.